निलंगा विधानसभा मतदारसंघात माजी पालकमंत्री आमदार संभाजी भैया यांच्या नेतृत्वात केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचा प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी गावकऱ्यांना आवाहन केले की या योजनांचा लाभ प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवावा आणि गावाला एक विकासाचे केंद्र बनवावे. राजकारण न आणता सामाजिक समतोल व समन्वय साधून काम करणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. युवा नेत्यांनी 27 सप्टेंबर रोजी आयोजित जनसंवाद संवाद यात्रेमधून भसपूर, बुरुजवाडी, हनुमंतवाडी या गावांचा दौरा केला. या यात्रेत विविध विकास कामांचा लोकार्पण, भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा संपन्न झाला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी भगिनींना प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच कृषी आणि घरकुल योजनांतील लाभार्थ्यांचा देखील सत्कार झाला. अरविंद पाटील निलंगेकर यांनी लातूरच्या विकासाला गती देण्याचा अनेक उपक्रमांचा उल्लेख केला, जसे की हायवेचे जाळे निर्माण करणे, रेल्वे प्रकल्पामुळे रोजगार निर्मिती आणि अंबुलगा सहकारी साखर कारखान्याच्या यशस्वी गाळपामुळे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अधिक भावाची माहिती दिली. त्यांनी महिला बचत गटांच्या माध्यमातून मिळणाऱ्या कर्जाचा उल्लेख करत महिलांच्या सक्षमीकरणावर जोर दिला. त्यांनी जनतेला प्रत्यक्ष विकास पाहून मतदान करण्याचे आवाहन केले आहे.